नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात Maaybhoomi News. Latur जिल्ह्यातील एक असं गाव आहे जिथं एक गुंठाही ऊस पीक घेतले जात नाही. जाणून घेऊया नेमकं काय कारण आहे. आमचे प्रतिनिधी किशोर सोनकांबळे यांनी याबाबत माहिती घेतली आहे.
हे वटसिद्ध नागनाथ वडवळगावला संजीवनी समाधी आहे. आता यांचा इतिहास सांगायचं म्हणलं तर नऊ नारायणापैकी अविर्होत्र नारायणाचा अवतार. वटसिद्धनाथांचा जन्म काशी क्षेत्रीमध्ये झाला. त्यांचे गुरु दत्तात्रय आहेत. त्यांनी विद्या वगैरे त्यांना शिकवली, सर्व विद्येमध्ये पारंगत केलं आणि ते तीर्थ करायला पाठवलं. त्यावेळेस या बालाघाट रांगेमध्ये म्हणजे इथं पहिलं गाव वगैरे काही नव्हतं, इथं येऊन ते राहिले. राहिल्यानंतर बरेचसे लोक दर्शनाला येऊ लागले. दर्शनाला आल्यानंतर लोकांना समस्या असतात, ते समस्या मिटू लागल्या. कोण सर्व समस्या मिटू लागल्या, लोकांचं कल्याण होऊ लागलं. म्हणून लोक इथं वस्ती झाली आणि ह्या ठिकाणाला लोक वस्ती झाल्यावर वडवळ हे नाव, वडवाळ हे नाव वटसिद्ध नागनाथाने दिलं. आणि इथं लोक बरेचसे दिवस राहू लागले. इथं मच्छिंद्रनाथ आले. नवनाथापैकी एक पहिले नाथ असणारे मच्छिंद्रनाथ, कवी नारायणाचा अवतार, ते इथं आले, दर्शनाला जायला लागले आणि वटसिद्ध नाथांच्या शिष्याने त्यांना हटकलं. मध्ये दर्शनाला जाऊन देना झाले. त्यांचं खूप मोठं युद्ध झालं. युद्ध झाल्यानंतर वटसिद्ध नागनाथ आणि त्यांना सर्पास्त्र टाकलं, सर्प चावू लागले. त्यावेळी दत्तात्रयाचा धावा मच्छिंद्रनाथ करू लागले. वटसिद्ध सांगितलं वटसिद्ध नागनाथांना की दर्शनाला इथं आलेल्या लोकांना दर्शन देत जावा, त्यांचं कल्याण करत जावा. भैरम भट्ट नावाचा एक ब्राह्मण इथं आला. भैरम भट्ट ब्राह्मण आल्यानंतर त्या भैरम भट्टाला वटसिद्ध नाथांनी मारून पुन्हा जिवंत तसं केलं. ही पण आख्यायिका आहे. आणखी दुसरी आख्यायिका म्हणजे घडलेला सत्य घटना म्हणजे इथं वटसिद्ध नागनाथांनी ते चांगुणा नावाचा शिष्य त्यांचा होता. त्यांची पत्नी वारली. वारल्यानंतर त्यांच्या पत्नीला वटसिद्ध नागनाथांनी जिवंत केलं.
सर्वप्रथम मी बालाजी बाबुराव गंदगे, उपसरपंच वडवळ नागनाथ. आम्ही सर्व गावकऱ्यांना एकत्रित बोलावून पहिल्यांदा गावात ऊस लावणं बंद केलं. एक एकरसुद्धा कुणाकडेही ऊस नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही प्रत्येक ठिकाणी गावात ठिकठिकाणी शोषखड्डे करून गावातलं पाणी हे गावातच मुरवायचा प्रयत्न केला आणि आमचं गावातलं पाणी एक थेंबही आज गावच्या बाहेर नाही जात. त्याच्यामुळं गावची पाणी पातळी 20 ते 25 फुटावर येऊन थांबली. त्याच्यामुळं आमचं गाव हे अतिउपशातून बाजूला आलं आणि अटल भूजल योजनेमुळं आम्हाला याचे भरपूर फायदे झाले. रेन वॉटर हार्वेस्टिंग, परत बिहार पॅटर्न वृक्ष लागवड केली आम्ही, परत ठिकठिकाणी शोषखड्डे करून जागच्या जागी पाणी जिरवलं. गावात शोषखड्डे घेऊन आपल्या गावातील पाणी गावातच मुरवल्यामुळं आपणाला एकतर पाणी कमी पडणार नाही आणि त्याचा सर्वांनाच भरपूर फायदा होईल. याला शासनाचं अनुदान आहे, रिचार्ज बोर्डसाठी सुद्धा शासनाचं अनुदान आहे. परत त्यांचं बक्षीस आहे. पहिलं बक्षीस 50 लाख रुपये होतं, दुसरं बक्षीस 30 लाख आणि तिसरं बक्षीस 20 लाख रुपये. ते 20 लाख रुपयाचं बक्षीस आम्ही पटकावलेलं आहे. हा निधी गावातील पाण्याविषयीच वापरणार आहे. पाण्याची पातळी कशी उंचावेल त्यासाठी हा निधी वापरायचा आहे. गेल्या 1 ते 2 वर्षात आम्ही 60 विहिरी दिल्या, 150 ते 200 घरकुल दिले, परत जनावरांचे गोठे दिले. बऱ्याच विविध योजना आम्ही राबवलेल्या आहेत. पर्यटन विभागाकडून आम्ही 5 कोटी रुपये, 5 कोटी 42 लाखाचा निधी मंजूर केला. वर वनस्पती बेटावर वृक्ष लागवड, पाण्याची सोय करण्यासाठी व तिथंही पाणी जिरवण्यासाठी.
नमस्कार, माझं नाव ज्ञानेश्वर रामराव बेरकिळे, राहणार वडवळ नागनाथ. हे जे संजीवनी बेट आहे, ह्या संजीवनी बेटाचा इतिहास फार प्राचीन काळापासून आहे. याविषयी दोन आख्यायिका येतात. पहिली आख्यायिका अशी आहे की राम रावण युद्धाच्या काळामध्ये लक्ष्मणाला शक्ती लागली असता त्यावेळेस हनुमंत द्रोणागिरी घेऊन जात असताना त्याचा काही भाग या ठिकाणी पडला आणि त्याच्यावर असणाऱ्या दिव्य वनस्पती या ठिकाणी मिळतात, अशी एक आख्यायिका आहे. दुसरी आख्यायिका अशी आहे की जवळपास 10व्या शतकामध्ये नवनाथाचे जे नवनाथ होते त्यामध्ये मच्छिंद्रनाथापासून सर्व नागनाथ होते, गोरक्षनाथ होते, जालिंदरनाथ, हे सर्वजण या ठिकाणी तीर्थाटन करत असताना या ठिकाणी सर्वजण एकत्र आले आणि सर्व तीर्थाटन केल्यानंतर त्याचं उद्दीपन करत असताना या बेटावर येऊन त्यांनी उद्दीपन केलं. हे उद्दीपन करत असताना त्या ठिकाणी एक प्रसाद तयार केला आणि तो प्रसाद सर्व ह्या परिसरातील पंचक्रोशीतील लोकांना देण्यात आला. उरलेला प्रसाद अभिमंत्रित करून या ठिकाणी शिंपण्यात आला आणि त्याचाच भाग म्हणून या ठिकाणी दिव्य वनस्पती आजही त्या ठिकाणी आपणाला पाहावयास मिळतात, अशी याची आख्यायिका आहे. या बेटाचं तिसरं वैशिष्ट्य असं आहे की राजा विक्रमादित्य यांच्या काळामध्ये या बेटाच्या पायथ्याला एक तळं बांधलेलं आहे आणि जो तलाव आहे त्याचं म्हणजे लातूर गॅजेटियरमध्ये त्याची नोंद आहे. आजही तुम्हाला त्या गॅजेटियरमध्ये जर तुम्ही पाहिलात तर त्याचे विक्रमादित्यकालीन एकमेव असणारा तळ ह्या ठिकाणी आहे आणि ते म्हणजे ह्या संजीवनी बेटाचं त्या ठिकाणी पाणी त्या ठिकाणी जमा होतं.
या बेटाचं असं एक वैशिष्ट्य आहे की अनादिकालापासून या ठिकाणी वेगवेगळ्या प्रांतातून, केवळ महाराष्ट्रातीलच नव्हे तर आंध्र असेल, कर्नाटक असेल, सीमांध्र नंतर मध्य प्रदेश असेल, गुजरात असेल किंवा उत्तर प्रदेश इतर वेगवेगळ्या भागातून उत्तरा नक्षत्रामध्ये जे काही वेगवेगळ्या रोगांनी पीडित असणारे रुग्ण या ठिकाणी येतात. 3 दिवस राहून या बेटावरील वेगवेगळ्या वनौषधीचं सेवन करतात आणि तिसरा दिवस झाल्यानंतर काळ्या साळीचा भात आणि गाईचं तूप या ठिकाणी असणाऱ्या त्या तळ्यातील पाण्यावर ते म्हणजे भात शिजवतात आणि त्याच्यावर गाईचं तूप टाकून म्हणजे बिना मिठाचं तो भात सेवन करतात आणि उतारा घेऊन जातात. आणि बरेच रुग्ण म्हणजे ह्या ठिकाणी आजही म्हणजे वेगवेगळ्या प्रांतातून 13 सप्टेंबर ते 27 सप्टेंबरच्या दरम्यान म्हणजे उत्तरा नक्षत्रामध्ये येत असतात.
नमस्कार, मी सरपंच मुरलीधर किसन सोनकांबळे. वडवळ हे गाव होतं. 20 वर्षापासून आम्हाला अतिउपशामध्ये गेलेलं होतं. त्याच्यानंतर आम्ही हे अटल भूजल योजनात आल्यानंतर शेतामध्ये प्रत्येकाला ठिबकद्वारेच पीक घेण्यास सांगितलं, मल्चिंगद्वारे पीक घेण्यास सांगितले. ऊसाचं पाटाद्वारे देत होते पाणी, ते बंद करण्यास सांगितले त्यांना शेतकऱ्याला. टमाट्याचं फळबाग, सीताफळ आहेत, पपई आहेत, त्याच्यानंतर प्रत्येक भाजीपाला इथले शेतकरी घेतात आणि ते फक्त कमी पावसाच्याच पाण्यावर, जे बी पाणी येतं आहे ते मुरवलं जातं जमिनीत आणि त्याच पाण्यावर हे पिकं घेतले जातात इथल्या शेतकऱ्याचे. इथं काही गावात तळे नाहीत किंवा ओढा नाही किंवा नदी नाले नाहीत आमच्याकडे. कुठलंच जल स्तोत्र काय म्हणतात त्याला, हे अजिबात नसताना पण आम्ही गावातलं पाणी गावातच, पावसाचं पाणी जे पडतं आहे ते गावात जिरवतो आणि त्याच्यावरूनच आम्ही शेतकऱ्याला सांगून प्रत्येकाला अंगणवाडी ताई आहेत, रोजगार सेवक आहे, उपसरपंच आहे, माजी जिल्हा परिषदेचे माननीय अण्णासाहेब पाटील आहेत, हे सर्व मार्गदर्शन करतो आम्ही. त्यांना पटवून दिलं शेतकऱ्याला की आपण जास्ती पाटानं पाणी देतो, वेस्टेज जाते पाणी, त्याच्यामुळं ऊस लावण्यापेक्षा भाजीपाला घ्या, हे घ्या, मल्चिंग घ्या. मल्चिंगवर आज प्रत्येक हेक्टर शेत कुठलंही जा, 1 एकर जरी गेलं तर ती मल्चिंगच दिसेल तुम्हाला आणि ठिबकद्वारेच पाणी दिलं जातं आहे आमच्या शेतामध्ये वडवळ पुरा शिवारात. आणि आमचे टमाटे हे पोरं बाहेर पाकिस्तानला पण जातात, बाहेर जातात, बेंगलोर जातं आहे, अहमदाबाद जातं आहे, दिल्ली जातं आहे. आणि अशा प्रकारे आमचे शेतकरी खरोखरच अटल भूजलमुळं सुखी आहेत आणि पाणी बचत करतात, त्यांचे धन्यवादच मानतो आहे. ते उत्पन्न एका शेतकऱ्यानं आणलं बाहेरून टमाट्याचं रोप, त्याच्यानंतर लावलं एकाला, तर त्या शेतात टमाट्याचे उत्पन्न जास्त झालं. एक एकरमध्ये 2 लाख, 3 लाख, 4 लाख असे मिळायला लागले. मग एकूण एकाचं बघून हे सर्वच की टमाट्याकडं आणि फळबागेकडे आणि भाजीपाल्याकडे ह्याच्याकडेच वळले. बाकी केळी नाही, ते ऊस नाही किंवा कसलंच काही नाही. पाटानं पाणी द्यायचं सर्व बंद केले. की आमचं गाव खरोखरच बघा तुम्ही, आम्ही काय केलं इथं. झाडं आम्ही लावतो जास्तीत जास्त, झाडामुळं ही पावसाचं प्रमाण वाढतं आहे आणि आमच्या गावात दुष्काळ म्हणून पडलाच नाही आत्तापर्यंत, पावसा येतच राहतं आहे. आणि हे त्याच्यामुळं प्रत्येकाला बाहेरल्याला म्हणतो की खरोखरच आम्ही बघा काय करतो. आमच्याकडं गावात कुठंच स्तोत्र नाही पाण्याचं, मोठ्या नद्या नाल्या नाहीत, काहीच नाही.